हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? सविताज किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण gudhipadva special gulabjamun बनवतोय. या गुढीपाडव्याला जर तुम्हाला काही गोड बनवायचं असेल तर हे gulabjamun नक्की बनवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम gulabjamun ला लागणारा आपण पाक बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी 2.5 कप साखर घालून घेते. 2.5 कप साखरेसाठी आपण 2 कप पाणी घालून घेऊया. आपल्याला 1 तारी किंवा 2 तारीत पाक बनवायचा नाही आहे, तर आपल्याला फक्त दाटसर असा, म्हणजे फक्त हाताला चिकट लागेल असाच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी 2.5 कप साखरेसाठी मी 2 कप पाणी घालून घेतलेलं आहे. आता पाण्याला उकळी येऊ देऊया, म्हणजे साखरसुद्धा वितळली जाईल. तर आता 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय साखर पूर्णपणे आता वितळली आहे आणि उकळी यायला सुरुवात झाली आहे. एक 5 ते 6 मिनिट लागतात पाक तयार व्हायला. तर आता आपण सतत हलवत राहूया चमच्याच्या साहाय्याने, म्हणजे साखर पूर्णपणे विरघळली जाईल. आता इथे पाण्याला उकळी आली आहे. त्यानंतर बघू शकताय आता पाण्याला उकळी येईल तसा पाक पण दाटसर व्हायला सुरुवात झाली आहे. तर बघू शकताय जास्त आपल्याला कडक पाक बनवायचा नाही आहे. तर इथे आपला पाक पूर्णपणे तयार झाला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा छोटा चमचा विलायची पावडर घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊ. तर इथे पाक तयार झाला आहे. आता आपण gulabjamun चं पीठ मळून घेऊया. त्यासाठी एका बाउलमध्ये मी गिट्सचं प्रीमिक्स घेतलं आहे gulabjamun चं, हे 200 ग्रॅमचं आहे. तर हे प्रीमिक्स आता एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच्यामध्ये आपल्याला जास्त दुधाचंच प्रमाण वापरायचं आहे, त्यामुळे आता याच्यामध्ये मी लागेल तसं दूध घालणार आहे आणि जास्त घट्ट असा गोळा बनवायचा नाही आपल्याला, चमच्याच्या सहाय्यानेच मिक्स करून घेऊया. थोडासा पातळच बनवायचा आहे, त्यामुळे gulabjamun व्यवस्थित गोल होतात आणि आतमधून पाकसुद्धा मुरला जातो. तर बघू शकताय मी चमच्याच्या सहाय्याने मिक्स करते. अजून थोडंसं दूध घालण्याची गरज वाटते, तर अजून थोडंसं मी दूध घालते आणि आता चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊया. सुरुवातीला हे मिश्रण आपल्याला पातळ वाटतंय, पण आपण हे झाकण ठेवून आपण 10 मिनिटं झाकून तसंच ठेवणार आहोत, त्यामुळे पीठ व्यवस्थित भिजलं जाईल. पीठ दुधामध्ये व्यवस्थित भिजल्यामुळे व्यवस्थित आपल्याला gulabjamun वळतासुद्धा येतात. तर आता इथे व्यवस्थित मी चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेतले. आता आपण झाकण ठेवूया याच्यावर आणि एक 10-15 मिनिटांसाठी आपण असंच ठेवणार आहोत. जर 10-15 मिनिटांनंतर सुद्धा जर तुम्हाला जास्तच घट्ट वाटत असेल तर पुन्हा एकदा तुम्ही चमचाभर त्याच्यामध्ये दूध घालू शकताय. तर आता मी असंच झाकण ठेवते.
तर आता 10-15 मिनिटांनंतर तुम्ही हे पीठ बघू शकताय, आता थोडंसं घट्ट झालं आहे आणि नरमसुद्धा व्यवस्थित झालं आहे, बघू शकताय. तर आता आपण gulabjamun वळायला सुरुवात करूया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं, म्हणजे हाताला जास्त चिकटणार नाहीत. तर छोटे छोटे गोळे बनवायचे. सुरुवातीला हे छोटे वाटतात gulabjamun, पण तळल्यानंतर आणि पाकामध्ये टाकल्यानंतर तुम्ही त्याचा आकार बघू शकताय. वाटतं तर बघू शकताय गोल व्यवस्थित झाला आहे, कुठेही क्रॅक पडला नाही आहे, म्हणजेच पीठ आपलं इथं व्यवस्थित झालं आहे. तर अशा पद्धतीने आपण सगळे gulabjamun आता करून घेऊया. तुम्हाला मी 2-3 करून दाखवते. बघा कुठेही क्रॅक पडत नाही आहे, सगळे gulabjamun व्यवस्थित गोल होत आहेत. चला आता बाकीचे सगळे gulabjamun बनवून घेऊया. तर इथे सगळे gulabjamun मी बनवून घेतलेत. साधारण 45 ते 50 झालेले आहेत, कारण मी छोटे छोटे बनवलेत. तर आता सगळे gulabjamun तर तयार झालेत. चला मग आता तळून घेऊया. गॅसवर मी तेल गरम करण्यासाठी ठेवलंच होतं, तर तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये एक एक gulabjamun सोडून देऊया आणि गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे. स्लो गॅसवरच मी हे gulabjamun तळून घेणार आहे, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. जर तुम्ही फास्ट गॅसवर तळला तर ते वरून फक्त लाल होतील आणि आतून मात्र ते तसेच कच्चे राहतील. त्यासाठी मी स्लो गॅसवरच हे gulabjamun अलटून पलटून व्यवस्थित तळून घेते. असं सारखं हलवत राहायचं, नाहीतर मग एकाच बाजूला लालसर रंग राहतो आणि एकाच साईडला मग कच्चा राहतो. त्यामुळे आलटून पालटून व्यवस्थित सगळे gulabjamun तळून घ्यायचे. तर बघू शकताय व्यवस्थित कलर आलेला आहे. 2 मिनिटच लागले तळून घ्यायला. तर गरम गरम असतानाच हे gulabjamun काढून घ्यायचे आणि लगेचच पाकामध्ये सुद्धा घालायचे, त्यामुळे व्यवस्थित पाक मुरला जाईल. चला आता आपण पाकामध्ये gulabjamun घालून घेऊया. इथे पाक तयार झालेला आहे. पाकामध्ये gulabjamun टाकून घेऊ आणि लगेचच ते पाक शोषून घेतात. तर सगळे gulabjamun अशा पद्धतीनेच तळून घेऊया आणि पाकामध्ये घालून घेऊया. तर इथे सगळे gulabjamun तयार झालेत. आता एक 10-15 मिनटं आपण असंच झाकून ठेवूया, म्हणजे पाक व्यवस्थित gulabjamunमध्ये मुरला जाईल. बघू शकताय व्यवस्थित gulabjamunमध्ये पाक मुरलेला आहे. चला आता सर्व करूया. तर हे रसरशीत gulabjamun कसे वाटले ते कमेंट करून मला नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ह्या गुढीपाडव्याला जर काही गोड बनवायचं असेल तर हे gulabjamun नक्की बनवा आणि गुढीपाडवा साजरा करा. आजचा व्हिडिओ तुम्ही वेळात वेळ काढून पाहिलात त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा. बाय.